ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बर, किती खोक्यांचा बंदोबस्त म्हणजे काढले, अतिक्रमण काढले जाते?
नाही नाही, ज्या पद्धतीने अतिक्रमण काढण्याचं हे आहे त्या पद्धतीने चालू आहे सर. आम्ही वरिष्ठ अधिकारी हजर आहे.
खोके आणि तिकडं 5 ते 7 खोके.
कशासाठी?
अतिक्रमण केले होते रोडवर, फुटपाथवर अतिक्रमण केले होते.
मग आम्हाला असं कळतं की बाबा आंदोलन स्थळ त्याची बाईट घे. झालंय, कशासाठी झालंय, तुम्हाला कल्पना दिली का? किती खोक्याला कारवाई केली जाते?
सर्वात पहिला काय कल्पना दिली नाही. तुम्ही म्हणलं यांनी काय सांगायला लागले तर रात्री येऊन काढा काढा, रात्रीच्या वेळ रात्री कोण काढणार? दिले तर पण दिले तर नाही कल्पना, कुणालाच माहीत नाही. सर्व सामान तसंच होतं हात आमचं. आणि सर्वात महत्त्वाची आमच्याकडे महापालिकेचे अर्धे पावत्या आहेत, बॅच बिल्लासुद्धा आहेत. जाणून बुजून या CEO मॅडमनीच सर्वस्व कारवाई करण्याचं काम केलेलं आहे. एवढ्या वर्ष 30 वर्षापासून आम्ही इथं काम करतो. याच्यावर एकाकांचे कमीत कमी 2-2, 5-5 कुटुंब राहतात, जगतात. याचं सर्व प्रशासनाने सर्व कुटुंबाचं लय मोठा नुकसान केलेलं आहे. याच्यावर माझ्याकडे बोलायला आता शब्द नाही की बाबा मी तुम्हाला काय सांगू. आम्ही जिल्हा परिषदचे आज सर्व कामं करायचं आणि प्रत्येकांना आम्ही सहकार्य करायचं.
उपोषणकर्त्यांना जागा मिळत नाही म्हणून ही कारवाई केली जाते अतिक्रमणावर.
साहेब, नेहमी मास्तरचे मोर्चे असू द्या, अंगणवाडीचे सेविका असू द्या आणि शिक्षकांचे मोर्चे असू द्या, आम्ही स्वतः दुकान बंद करून साहेब त्यांना त्यांना सहकार्य करतात. असं काय नाही म्हण.
जरी तुमच्याकडे पावती राहिली तर ते अनधिकृत खोक्याची पावती आहे, कायमस्वरूपी खोक्याची नाही आहे.
साहेब, आमच्याकडे बॅच बिल्ला आहे साहेब. कमीत कमी ठराविक खोकेधारकांना दिलेले आहेत. जे जुने आहेत, जे दंड स्वरूपात आहे ते 2000 नंतरचे खोके आहेत. जे 2000च्या अगोदरचे आहेत तिथं बॅच बिल्ला दिलेले आहे.
ही कारवाई कुणाच्या सांगण्यावरून होती?
हे सीओ मॅडमच्या सांगण्यावर होते असं आम्हाला कळालेलं आहे. आता आम्ही अधिकाऱ्यांना बोललो, रिक्वेस्ट पण केलो. त्यांना म्हणलो, रमजानचा सण सुद्धा आज माझा उपास आहे. मी त्यांना म्हणलो, आता सर्वच आम्ही उपासचे वेळ, आम्ही काय म्हणलो, वेळ आम्हाला थोडी वेळ द्या मॅडम, थोडा आम्हाला वेळ द्या, उपास सोडू द्या, आम्ही काढून घेतो. तर त्यांनी ऐकले नाही. आमचं सर्वांचं वाटोळं केलं त्यांनी.
काय पुढची भूमिका?
आता याच्या पुढे का आम्ही तीव्र आंदोलन करणार. आमचं जे नुकसान झालं आहे, तुमच्या सर्व पत्रकारांची विनंती आहे की आमचं भरपाई करून आम्हाला पूर्ण निर्वाह व्यवस्था करून देण्याची मागणी करतो. कारण की सीओ मॅडमच्या आत आमचा ठराव आहे, हे खोके आत बांधून द्यायचा ठराव पण आहे. आमच्याकडे सर्व फाईल आहे. असं नाही की बाबा आज आणले उद्या आणले, नाही, आज फाईल आहे. सर्व प्रस्ताव असताना मॅडमने जाणून बुजून काम केलेलं आहे.
ओके, धन्यवाद.